जायकवाडी धरणाची सायंकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे. सायंकाळच्या ताजी बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, जायकवाडी धरणामध्ये उपयुक्त एकूण पाणीसाठा किती TMC मध्ये झालेला आहे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक ही किती चालू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 12 जुलैच्या सायंकाळी 6 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक होती ती अत्यंत कमी झाली असल्याची माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत असून जायकवाडीच्या धरणामध्ये 2000 क्युसेस इतक्या वेगाने सध्या पाण्याची आवक चालू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा TMC मध्ये जर पाहिलं तर 83.14 इतका TMC साठा हा जायकवाडी धरणाचा आहे. यातील उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो TMC मध्ये 56.10 इतका असल्याचं आता सांगितलं जात आहे. तर सायंकाळच्या 6 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 73.89% इतकं भरलं असल्याचं देखील माहिती आता धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाचा एकूण जो TMC मध्ये पाणीसाठा आहे तो 83.14 इतका आहे. त्यापैकी ह्या जायकवाडी धरणामध्ये उपयुक्त जो पाणीसाठा आहे तो 56.10 TMC इतका झालेला आहे आणि ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 83.89% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता जायकवाडी विभागातील अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेली आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.